नमस्कार, मी Vijaya Waman. छगन भुजबळांच्या वर्ध्यातील ओबीसी सभेला गर्दी झाली नाही आणि त्यामुळे ज्या जरांगे पाटलांच्या विरोधात छगन भुजबळ मैदानात आले होते ते इथेच फ्लॉप ठरतात का? जरांगे पाटलांची अशी अजून एकही सभा फेल गेलेली नाही आणि भुजबळांनी अजून सुरुवातच केली होती, तेच त्यांना फ्लॉप हा शिक्का का लागला? भुजबळांना ते जमत नाहीये जे जरांगे पाटलांनी कधीच करून दाखवलंय. जरांगे पाटील सध्या मीडियाने थोडेफार त्यांना साईडलाईन केलेलं असलं किंवा सरकार असं दाखवत असलं की आम्ही जरांगे पाटलांना घाबरत नाहीये, पण खरं सांगायला गेलं तर सरकारची चांगलीच फाटली आहे अशा शब्दामध्ये आता वर्णन होऊ शकतं. नेमकं घडलंय का? एकंदरीत सध्या काय सुरू आहे की जरांगे पाटील चोवीस तारखेला काय करणार? जरांगे पाटलांची जर जो त्यांचा मोर्चा आहे तो मोर्चा जर मुंबईला धडकला तर काय होणार? गिरीश महाजन जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत होते, ते काल त्यांचे पाय धरण्यासाठी पुन्हा आले, असं का? जरांगे पाटील हा पॅटर्नच वेगळा, किती काही जरी झालं तरी मॅनेज होतच नाहीये. बीडच्या जाळपोळीचे आरोप लागले, जालन्यातून धरपकड झालेला तो बंदूकधारी जरांगे पाटलांचाच असल्याचंही बोललं गेलं. एवढंच काय तर हिवाळी अधिवेशनात जरांगे विरुद्ध गराळ ओकली गेली, परंतु जरांगेंनी या आरोपांना भीक न घालता अनुउल्लेखानं मारणं काय असतं ते सर्वांनाच दाखवून दिलं आणि हेच अनेकांच्या जिव्हारी लागलंय. मीडियानंही थोडं साईडलाईन केलं तरी मराठ्यांच्या मनातून जरांगे पाटील हे नाव काहीही करता कमी होत नाहीये, ते आधीपेक्षा अधिकच पक्क कोरलं गेलंय. राज्यात होणाऱ्या सभा याचीच साक्ष देतात. मराठ्यांनी खचाखच भरलेली मैदानं केवळ सरकारच्याच नव्हे तर दोन समाजात भांडणं लावणाऱ्यांच्या मनातही धडकी भरवत आहेत. जरांगेंचं हे वादळ काही करता कमी होत नाहीये आणि कमी करताही येत नाहीये. जरांगे काही काळ आंदोलन करतील, नंतर मॅनेज केले जातील, मग सगळं शांत होईल असा कयास लावला जातोय. जरांगेंनी मात्र हे सर्व डाव हाणून पाडलेत. म्हणूनच तर पुन्हा मंत्री गिरीश महाजन आणि संदीपान भुमरेंना जरांगे पाटलांच्या दरबारी दोन महिन्यातील सरकारी कामांचा लेखाजोखा मांडावाच लागला. ही ताकद आहे या माणसाची. जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम जवळ येत चाललाय. असं असताना दुसरीकडे राज्य सरकारच्या गोटातही आता वेगानं हालचाली वाढताना दिसून येत आहेत. चोवीस डिसेंबर पर्यंत मराठा आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेण्याची मागणी जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला केली होती, परंतु तोपर्यंत आरक्षणाचा निकाल लागेलच याची शक्यता सुद्धा आता कमीच आहे आणि त्यामुळे आता जरांगे काय करतील याची धाकधूक सरकारला लागली. याचं कारण म्हणजे मंत्री गिरीश महाजन व संदीपान भुमरे यांच्या शिष्टमंडळाने छत्रपती संभाजीनगरला जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे व यावेळी त्यांनी सरकारला मराठा आरक्षणाबाबत कार्यवाही करण्यासाठी वेळ वाढवून मिळावा अशी मागणी केली आहे. परंतु याला जरांगे पाटील खरंच भीक घालतील?
जरांगे पाटलांनी याला कुठलाही प्रतिसाद न देता याबाबत समाज बांधवांशी चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल असं सांगितलं. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचं चोवीस डिसेंबर नंतरचं वादळ रोखायचं कसं असा प्रश्न सध्या राज्य सरकारला सतावतो. मंत्री गिरीश महाजन व संदीपान भुमरे यांच्या शिष्टमंडळाने जरांगे पाटलांची भेट घेऊन गेल्या दोन महिन्यात आरक्षणाबाबत सरकारनं काय केलंय याचा एक अहवाल दिला. तसेच सरकारला मराठा आरक्षणाबाबत अजून वेळ वाढवून देण्याची मागणी केली आहे. चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षणाचा निकाल न लागल्यास मराठे थेट मुंबईला वेढा देतील व शांततेच्या मार्गाने आंदोलन करून सरकारला जेरीस आणतील असा इशारा जरांगे पाटलांनी याआधीच दिला. असं असताना जरांगेंचं मुंबईतील आंदोलन सरकारला परवडणारं नाहीये. चोवीस डिसेंबर पर्यंत सरकारच्या गोटात धाकधूक आहे. चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षणाबाबत ठोस निर्णय लावणं सरकारच्या हाताबाहेरचं असल्याचं समजताच सरकारनं त्याआधी जरांगे पाटलांची समजूत काढण्यासाठी अजून वेळ वाढवून मागण्याची विनंती केली आहे. अजून वेळ द्या अशी विनंती केली. दुसरीकडे नुकताच राज्य मागासवर्ग आयोगाच्या तीन सदस्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. यात स्वतः आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती आनंद निरगुडे यांचाही समावेश आहे. विशेष म्हणजे राजीनामा देताना या सदस्यांनी जे कारण दिलंय ते अतिशय धक्कादायक आहे. आयोगाच्या कामात राज्य सरकारचा दबाव असल्यानं राजीनामा देत असल्याचं त्यांनी या पत्रामध्ये म्हटलंय. त्यामुळे मराठ्यांच्या आरक्षणाची दिशा ठरविणाऱ्या आयोगाच्या कामात सरकारचा कोणता मंत्री नेमका दबाव आणतोय यावरही आता जरांगे पाटील प्रश्न उपस्थित करताना दिसून येतात. एकंदरीत काय तर जरांगे पाटलांच्या मार्गामध्ये यांना त्या पद्धतीने अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न सरकारमधीलच काही मंत्री व आमदार करत असल्याचं नाकारता येत नाहीये. परंतु या सर्वांना जरांगे पाटील पुरून उरताना दिसतायत. एखादा कानावरचा असला की त्याची दुखरी नस शोधून त्याला दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. आपले राजकारणी तर त्यात माहिरच आहेत, परंतु जरांगे पाटलांसारखा सच्चा मराठा कार्यकर्त्यांची अशी कुठलीच नस सरकारच्या हाती सापडली नाहीये आणि त्यामुळेच जरांगे पाटील कानाकोपऱ्यात नाही तर जे आहे ते मराठा समाजासमोरच बोलण्याचा आग्रह भेटायला येणाऱ्या शिष्टमंडळाला करताना दिसतायत आणि तेथे सर्वांची पंचायत होताना दिसते. आता जरांगे पाटील चोवीस डिसेंबर नंतर काय भूमिका घेणार यासाठीच राज्य सरकार नक्कीच पाण्यात देव बुडवून ठेवणार हे नक्की आहे बुवा. एकंदरीत काय तर भुजबळांची वर्धा येथील फ्लॉप झालेली सभा जरांगे पाटलांपर्यंत म्हणजे जरांगे पाटील आणि भुजबळ या दोघांच्या सभेंची तुलना होत नाहीये याचंच प्रात्यक्षिक दाखवत होते. भुजबळांची सुरू केलेल्या आत्ताच सभेचा राडा इथेच फ्लॉप गेला आणि जरांगे पाटलांच्या गेल्या दोन महिन्यांपासून राज्यभरामध्ये दौरे सुरू आहेत, सभा सुरू आहेत, पण एकही फ्लॉप गेली नाही. इथेच भुजबळ की जरांगे यामध्ये कोण वरचढ ठरला याचं प्रमाण मिळतंय का? कमेंट करा. एकंदरीत सगळ्या मुद्द्यावरती तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर पोहोचवा. जय महाराष्ट्र पब्लिक.